आकाशवाणी, सविता म्हस्कर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शांघाय सहकार्य देशांना सर्व प्रकारच्या दहशतवादाच्या विरोधात निर्णायक कारवाई करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. नवी दिल्लीतील यशोभूमी इथं सेमिकॉन इंडियाचं आज उद्घाटन. यूपीआयद्वारे ऑगस्ट महिन्यात 20 अब्ज व्यवहारांचा टप्पा ओलांडून नवा विक्रम. भूकंपग्रस्त अफगाणिस्तानला भारताद्वारे मानवतावादी मदतीचा हात, मृतांची संख्या 800च्या वर. आणि विश्व बॅडमिंटन स्पर्धा पुढील वर्षी ऑगस्टमध्ये भारतात होणार. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांना सर्व स्वरूपातील दहशतवादाविरुद्ध निर्णायक कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे. चीनमधील तियानजिन इथं झालेल्या एससीओ शिखर परिषदेला संबोधित करताना मोदी यांनी दहशतवादाबाबत दुटप्पीपणा बाळगू नये आणि सीमापार दहशतवाद घडवून आणणाऱ्या आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या देशांना जबाबदार धरण्याचं देखील आवाहन केलं. भारत सुरक्षितता, संपर्काचं जाळं आणि संधी याबाबतीत अधिक काम करू इच्छितो असं सांगून पंतप्रधानांनी सांगितलं की भारतानं चाबहार बंदर आणि आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक मार्गासारख्या प्रकल्पांना जोरदार पाठिंबा दिला आहे. एससीओ शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशीही विचारांची देवाणघेवाण केली. परिषदेच्या समाप्तीनंतर स्वीकारण्यात आलेल्या तियानजिन घोषणापत्रात सदस्य राष्ट्रांनी यावर्षी 22 एप्रिलच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा स्पष्टपणे निषेध केला आणि जबाबदार असलेल्यांवर कारवाईची मागणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर विविध क्षेत्रातील द्विपक्षीय सहकार्यावर चर्चा केली आणि द्विपक्षीय संबंधांमधील सातत्यपूर्ण वाढीबद्दल समाधान व्यक्त केलं. मोदी यांनी युक्रेन संघर्ष लवकरात लवकर संपवण्यावर भर दिला. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग 3 दिवसांच्या भारतीय दौऱ्यावर आज येणार आहेत. वोंग पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत द्विपक्षीय चर्चा करतील आणि भारतीय उद्योग आणि व्यवसाय प्रमुखांशी संवाद साधतील. वोंग यांच्या दौऱ्यादरम्यान कौशल्य विकास, वित्त आणि डिजिटल, नागरी विमान वाहतूक, अंतराळ सहकार्य आणि जहाज बांधणी या क्षेत्रांसह अनेक करारांवर स्वाक्षरी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतील यशोभूमी इथं सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन करतील. 3 दिवसांच्या या परिषदेत देशातील एक भक्कम, लवचिक आणि शाश्वत सेमी कंडक्टर परिसंस्था विकसित करण्यावर भर दिला जाईल. पंतप्रधान उद्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेत भाग घेतील.
48हून अधिक देशांमधील 2,500पेक्षा जास्त प्रतिनिधी या परिषदेत सहभागी होत आहेत. या कार्यक्रमात डिझाईन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेअंतर्गत उपक्रम, स्टार्टअप परिसंस्थेची वाढ, आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि भारताच्या सेमी कंडक्टर क्षेत्रासाठी भविष्यातील आराखड्यावर सादरीकरण होणार आहे. UPI म्हणजे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसनं यावर्षी ऑगस्ट महिन्यात पहिल्यांदाच 20 अब्ज व्यवहारांचा टप्पा ओलांडून एक नवीन टप्पा गाठला आहे. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये अंदाजे 15 अब्ज व्यवहार झाले होते. UPIनं यावर्षी ऑगस्टमध्ये 24 कोटी 85 लाख रुपयांचे व्यवहार नोंदवले. दरम्यान, वस्तू आणि सेवा कर संकलनात गेल्या वर्षीच्या याच महिन्याच्या तुलनेत या वर्षीच्या ऑगस्टमध्ये 6.5 टक्क्यांनी वाढ होऊन ते 1,86,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं आहे. अर्थ मंत्रालयाच्या मते निव्वळ जीएसटी संकलनातही 10.7 टक्क्यांनी वाढ होऊन ते 1,66,000 कोटी रुपये झालं आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय अर्थात डीजीसीएनं पहिल्यांदाच Air India SATS Airport Services Private लिमिटेडला सुरक्षा मंजुरी दिली आहे. यासह भारत आशिया प्रशांत प्रदेशात ICAO मार्गदर्शनानुसार अशा व्यापक रचनेची अंमलबजावणी करणारा मलेशियानंतर दुसरा देश बनला आहे. हे पाऊल संपूर्ण भारतातील ग्राउंड हँडलिंग ऑपरेशन्समध्ये सुरक्षा व्यवस्थापन प्रणाली मजबूत करण्याच्या वचनबद्धतेला दृढता प्रदान करते, असं डीजीसीएनं म्हटलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. अफगाणिस्तानच्या कुनार प्रांतात झालेल्या विनाशकारी भूकंपानंतर भारतानं त्या देशाला मानवतावादी मदत पाठवली आहे. या भूकंपात किमान 812 लोकांचा मृत्यू झाला आणि 2800हून अधिक लोक जखमी झाले आहेत. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री मौलवी अमीर खान मुत्ताकी यांच्याशी चर्चा केली आणि अफगाणिस्तानात झालेल्या जीवितहानीबद्दल शोक व्यक्त केला. भारतीय मिशननं काबूलहून कुनारला 15 टन मानवतावादी मदत पाठवली आहे. उद्यापासून भारताकडून आणखी मदत साहित्य पाठवलं जाईल, असं आश्वासन मंत्र्यांनी दिलं. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अफगाणिस्तानमध्ये भूकंपात झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त करताना सर्वतोपरी मानवतावादी मदत देण्यासाठी भारत तयार असल्याचं सांगितलं. अफगाणिस्तान सरकारच्या प्रवक्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वेकडील कुनार प्रांताला या भूकंपाचा सर्वाधिक फटका बसला आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल जम्मूमधील पूरग्रस्त भागांना भेट दिली आणि तावी पुलावर पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पुरामुळे सर्वाधिक नुकसान झालेल्या चक मांगू या गावालाही त्यांनी भेट दिली. आपत्ती प्रतिसाद दलांकडून मदत आणि बचाव कार्य पूर्ण वेगानं सुरू आहे, तसंच बाधित लोकांना वैद्यकीय मदत पुरवली जात आहे, असं शहा यांनी एका संदेशात सांगितलं. गेल्या महिन्याच्या 14 तारखेपासून जम्मूमध्ये ढगफुटी, भूस्खलन आणि अचानक आलेल्या पुरात 130हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे. पंजाबमध्ये 1 ऑगस्टपासून सुरू असलेल्या पुरात 29 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 3 जण बेपत्ता आहेत. 12 पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये मृत्यूंची नोंद झाली आहे. यापैकी पठाणकोटमध्ये सर्वाधिक 6 जणांचा मृत्यू झाला आहे आणि काही जण बेपत्ता आहेत. परिस्थिती गंभीर असल्यानं अधिकाऱ्यांनी मदत आणि बचाव कार्य सुरू ठेवलं आहे. ग्रामीण स्वच्छ भारत अभियान आणि जलजीवन अभियान देशाला शाश्वत स्वच्छता आणि जलसुरक्षेकडे घेऊन जात आहे, असं केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत स्वच्छ भारत अभियान ग्रामीण या विषयावरील गोलमेज परिषदेत बोलत होते. जलजीवन अभियानाअंतर्गत देशाच्या ग्रामीण भागातील प्रत्येक घराला सुरक्षित नळाचं पाणी मिळत आहे, असं सांगत उघड्यावर शौचमुक्त अभियान ग्रामीण कुटुंबांसाठी जीवनमान, आरोग्य आणि प्रतिष्ठा बहाल करते, असं त्यांनी नमूद केलं. भारत अमेरिकेदरम्यान 21व्या संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यासात सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराची एक तुकडी अमेरिकेतील अलास्कामधील फोर्ट वेनराईट इथं पोचली आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. भारत अमेरिका संयुक्त लष्करी सरावाची 21वी आवृत्ती या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत सुरू राहील. भारतीय तुकडीत मद्रास रेजिमेंटच्या एका बटालियनचे कर्मचारी असून ते अमेरिकेच्या 11व्या एअरबॉर्न डिव्हिजनचा भाग असलेल्या आर्क्टिक वुल्व्स ब्रिगेड कॉम्बॅट टीमच्या बॉब कॅट्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 5व्या इन्फंट्री रेजिमेंटमधील अमेरिकन सैनिकांसोबत प्रशिक्षण घेतील. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी शिक्षण व्यवस्थेत डिजिटलायझेशनचं एकत्रीकरण आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा परिचय करून देण्याच्या गरजेवर भर दिला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत नाओमी ओसाकानं अमेरिकेच्या कोको गॉफ हिचा 6-3, 6-2 असा पराभव करत स्पर्धेची उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. पुरुष एकेरीमध्ये कॅनडाच्या फेलिक्स ऑगर अलिसियमनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्यपूर्व फेरीचा दुसरा सामना नोवाक जोकोविच आणि टेलर फ्रिट्झ यांच्यात होणार आहे.
बॅडमिंटन विश्व अजिंक्यपद स्पर्धांचं पुढील वर्षी ऑगस्टमध्ये भारतात नवी दिल्ली इथं आयोजन केलं जाणार आहे. पॅरिसमध्ये 2025च्या स्पर्धेच्या समारोप समारंभात काल बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशननं ही घोषणा केली. म्हणजे 17 वर्षानंतर ही स्पर्धा भारतात पुन्हा भरवली जाणार आहे. हैदराबाद इथं 2009 मध्ये या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. शांघाय सहकार्य देशांना सर्व प्रकारच्या दहशतवादाच्या विरोधात निर्णायक कारवाई करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. नवी दिल्लीतील यशोभूमी इथं सेमिकॉन इंडियाचं आज उद्घाटन. यूपीआयद्वारे ऑगस्ट महिन्यात 20 अब्ज व्यवहारांचा टप्पा ओलांडून नवा विक्रम. भूकंपग्रस्त अफगाणिस्तानला भारताद्वारे मानवतावादी मदतीचा हात, मृतांची संख्या 800च्या वर. आणि विश्व बॅडमिंटन स्पर्धा पुढील वर्षी ऑगस्टमध्ये भारतात होणार. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.